कार्यालयासमोर आलेलो आहो. अ, काल दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी समाजसेवक विकास जाधव यांनी भोकरदन शहराला दानापूर येथील जुई धरणातून पाणी पुरवठा करण्यात यावा या मागणीसाठी नगर परिषदच्या फलकवर चढून अ, आंदोलन केले होते. अ, सकाळी अकरा वाजेपासून तर रात्री उशिरापर्यंत हा आंदोलन सुरू होता. अ, भोकरदन नगर परिषदचे मुख्याधिकारी तसेच संबंधित काही लोकांच्या मध्यस्थी त आणि लेखी आश्वासनानंतर विकास जाधव यांनी आपले अ, उपोषण सध्या तात्पुरता मागे घेऊन ख- फलकाचे खाली उतरले आहे. आज दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आम्ही इथे आलेलो आहो. आमच्यासोबत अ, शेतकरी संघटनेचे जालना जिल्हाध्यक्ष काकासाहेब साबळे पाटील आहे. आपण त्यांचे यावेळी मत जाणून घेऊ. न- दादा, मला सांगा, तुम्ही भोकरदन नगर परिषद कार्यालयासमोर आलेले आहे आणि तुम्ही तुमची काय मागणी आहे आणि तुम्ही जनतेला व प्रशासनाला काय आवाहन करणार आहे?
आज दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नगर परिषद समोर आलो असता बऱ्याच दिवसापासून नगर परिषदेवर बरेच आंदोलनं चालू आहे आणि आंदोलनं चालू असताना आज काल असं एक आंदोलन झालं, आम आदमी पार्टीनं ताला ठोको असा इशारा दिला. दुसरा विकास जाधव यांना नगर परिषदेवर चढून आत्महत्या करू करतो म्हणून पाणी पुरवठा करावा असा प्रयत्न केला. आणि हे सर्व प्रयत्न करत असताना आज आम्ही जम नगरपालिकेत आलो असता सर्व कर्मचाऱ्याला विचारपूस केली तर विचारपूस के करत असताना नगर असं निर्णय आलं की नगरपालिकेवर याच्या लघु पाटबंधारे विभागाचे म्हणजे पाणीपट्टीचे चौवेचाळीस हजार रुपये थकबाकी, हा चौवेचाळीस लाख थकबाकी आहे.
लाख लाख चौवेचाळीस.
आणि थकबाकी असल्यामुळं त्या लघु पाटबंधाऱ्यांना आपल्या पाणी पुरवठ्याला सील केलेलं आहे आणि ते सील केल्यामुळं पाणी सोडता येत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की वीज वितरण कंपनीचे नगर परिषदेकडं प हे पंधरा लाख रुपये वीज बिल थकलेलं आहे आणि त्यांनासुद्धा वीज पुरवठा खंडित केलेला आहे, त्याच्यामुळं त्याला समजा पाणी सोडणं शक्य नाही. पण नगरपालिकेचे जर जनतेकडं आज रोजी दोन कोटी रुपये येणे बाकी आहे आणि दोन कोटीतले जर समजा ते दोन कोटीमध्ये बी सर्व काही सामान्य जनता नाही, मोठमोठाले समजा सारे उद्योगपती, पुढारी, अधिकारी, कर्मचारी हे समजा त्याच्यात आहे, शासकीय कार्यालय आहे, शासकीय शाळा आहे आणि समजा मोठमोठे उद्योगपती आहे. त्यांना जर समजा आठ दिवसाच्या आत जर आपल्याकडची थक थकबाकी प्रामाणिकपणानं जर भरली तर न- भोकरदन शहराच्या सामान्य जनतेला मुबलक पाणी पुरवठा होईल अशी नगरपालिकेकडे व्यवस्था आहे. पण हे जोपर्यंत थकबाकी भरणार नाही तोपर्यंत सामान्य जनतेला कधीच पाणी मिळणार नाही. हे फक्त सामान्य जनतेच्या नावाखाली फक्त आव आणतात, आम्ही लय जनतेकरता काही कर करतो असं फक्त जनतेला भासवतात, पण आपल्याकडे काय, आपल्या दोघा आपल्या खाली काय खरकट आहे याचा कोणीच विचार करत नाही. आणि जर विचार करत नसेल तर जर तुम्ही पैसे दिले नाही तर तुम्हाला समजा पाणी कुठून भेटणार आहे. आता मी सुद्धा त्याच्यात आहे, पण मी समजा माझ्या परीनं शेत नगरपालिकेला कमीत कमी त्यांना अकरा हजार रुपये दान द्यायला तयार आहे की अकरा हजार रुपये देऊन आज सर्व प्रत्येकांना आपापल्या परीनं पैसे देऊन आपल्या टॅक्स भरून सामान्य जनतेला पाणी पुरवठा होईल अशी व्यवस्था करावी. आणि जर <clears throat> म्हणून असं सर्व जनतेला आव्हान आहे की आपण निश्चित मोर्चे काढू नका, आंदोलन करू नका, प्रशासना आज आज प्रशासक आहे म्हणून त्याला वेठीस धरू नका. याच्या अगोदर सुद्धा आपल्या नगरपालिकेवर नगरपालिका नगरसेवक होते, नगर अध्यक्ष होते, आता मोठमोठे उद्योजक होते. त्याच काळात जर यांना थकबाकी थकू दिली नसती तर आज नगरपालिकेला ही आली नसती. पण आता त्या काळात त्यांना थकू दिली आणि आता प्रशासक असल्यामुळे त्याला सर्व थरातून वेठीस धरण्यात येत आहे. त्याला वेठीस न धरता आपण आपल्या कर्तव्य बजवावे आणि मग आपला हक्क मागावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय जवान जय किसान.
हे होते काकासाहेब साबळे पाटील, शेतकरी संघटनेचे जालना जिल्हाध्यक्ष. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आमचा यूट्यूब चॅनल Indian News त्र्याऐंशी पंधरा याला जरूर फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
का खरं सारखं बरोबर आहे की नाही?
बरोबर.
हां हां बे.
तुम्हाला बरोबर.